रामकृष्ण हरी. चला तर आज आपण नवलकोलच्या पाल्याची भाजी करणार आहोत. तर इथे मी नवलकोल घेतलेला आहे, त्याचा पाला एकदम बारीक चिरून घेतला आणि दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेला आहे. फार सोपी भाजी आहे, साधी पद्धत आहे, चवीला पण खूप छान लागते. त्याला मी कांदा, ओली मिरची, लसूण घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, तूर डाळ घेतलेली आहे. भाजी इथे स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथे लसूण घातलेला आहे, कांदा, मिरची घातलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून भाजून झाल्यानंतर आपल्याला डाळ ॲड करायची आहे. डाळसुद्धा आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. डाळ आपली भाजून झाली की त्याच्यामध्ये आपण जी नवलकोल बारीक चिरून ठेवलेले पाला तो ॲड करायचा आहे. पुन्हा आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, ओलं खोबरं घालायचं आहे आणि पाच ते सात मिनटं ही भाजी आपल्याला झाकून ठेवायची आहे. पाच ते सात मिनटानंतर आपली भाजी तयार होते, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नवलकोलच्या पाल्याची भाजी करून बघा, चवीला फार छान लागते आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे.